नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. बाहेर मस्त पाऊस पडतोय, तर गरमागरम कुरकुरीत भजी तर झालीच पाहिजे. तर आज आपण इथे छान कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी कांदाभजी बघणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, कांदाभजी बनवायला गेलं तर एकतर ती लगेच मऊ पडते, कुरकुरीत होत नाही किंवा जास्त तेलकट होते, घशात दाटल्यासारखी होते. हे होऊ नये म्हणून भरपूर टिप्ससह रेसिपी शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी एकदम साधी आणि सोपी आहे. चला तर लगेचच सुरुवात करूया. तर कांदाभजी करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. तर कांदा घ्यायचा, त्याची वरची साल काढून स्वच्छ करायचं, नंतर त्याचे असे दोन भाग करायचे आणि नंतर हा कांदा आपल्याला असा पालथा ठेवून आडवा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही हवं असेल तर याला उभंही कट करून घेऊ शकता. फक्त कांदा उभा कट करत असताना त्याच्या खोडाकडील भाग काढून टाका, म्हणजे कांद्याच्या सगळ्या पाकळ्या छान मोकळ्या होतील. कांदा कापताना खूप पातळही कापायचा नाही आणि खूप जाडही कापायचा नाही. कांदा जर खूप पातळ कापून घेतला तर ते तळताना लगेच करपतील आणि खूप जाड कापला तर भजी लगेचच मऊ पडतील. कांदा कापून झाल्यानंतर त्याच्या सगळ्या पाकळ्या आपल्याला लगेचच अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर याच पद्धतीने इथे मी सहा मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत. त्याच्या सगळ्या पाकळ्या मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय, मी कांद्याच्या सगळ्या पाकळ्या छान अशा मोकळ्या सुटसुटीत करून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मीठ या कांद्याला सगळीकडे लावून घ्यायचं आहे. हा जो कांदा भजीचा प्रकार आहे ना, यामध्ये पाणी घातलं जात नाही, याला बिना पाण्याचंच मळून घेतलं जातं. मिठामुळे कांद्याला जे पाणी सुटतं त्यामध्येच हे पीठ भिजवलं जातं आणि भजी बनवली जाते. त्यामुळे मीठ कांद्याला सगळीकडे छान असं चांगलं चोळून घ्यायचं आहे. कांदा असा हाताने छान चुरून चुरून घ्यायचा, म्हणजे मीठ कांद्याला चांगलं चोळून घ्यायचं. म्हणजे याने काय होईल की मिठामुळे याला पाणी सुटेल आणि यामुळे भजीसाठी वेगळं पाणी घालण्याची गरज पडणार नाही. जर यामध्ये पाणी घातला तर भजी दांडरल्यासारखी होईल, कुरकुरीत होणार नाही आणि घशात दाटल्यासारखी होईल. सगळ्या कांद्याला छान असं मीठ लावून घेतलं. आता हा कांदा आपण असंच पाच मिनिटं ठेवून देऊ. तर पाच मिनिटानंतर बघा, याला छान असं पाणी सुटलेलं आहे, अगदी छान असं ओलसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये आपल्याला एक चमचा जाडसर कुटलेलं धनं घालून घ्यायचं आहे. धने घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असं जाडसर कुटलेलं धनं घातलं की भजी चवीला खूप छान लागतात. एकदा नक्की घालून बघा.
सोबतच यामध्ये आपल्याला एक चमचा ओवा असा हातावर क्रश करून घालून घ्यायचा आहे. भजीच्या कोणत्याही प्रकारामध्ये ओवा आवर्जून घालायचा, म्हणजे भजी बाधत नाही आणि चवही छान येते. सोबतच यामध्ये एक ते दीड चमचा तिखट घालायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी छान कुरकुरीत होतात. आता हे सगळं आपल्याला हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर बेसन एकाच वेळी खूप न घालता सुरुवातीला दोन तीन चमचे घालून मिक्स करून घ्यायचं आहे. परत आवश्यकता लागेल तसं बेसन घालून याला मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला कितपत पाणी सुटलं आहे त्यानुसार बेसन कमी जास्त लागू शकतं. भजीसाठी बेसन वापरताना खूप बारीक वापरायचं नाही. बेसन मिक्स करताना या पद्धतीने छान चुरून घ्यायचं आहे, म्हणजे हे छान मिक्स होईल. गोल भजीसाठी आपण बेसन घेतो तितकं बेसन घ्यायचं नाही, तर याला फक्त छान बाइंडिंग येईल इतपतच यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. म्हणून एकाच वेळी बेसन न घालता थोडं थोडं बेसन घालून मिक्स करून घ्या, म्हणजे बेसनाचा अंदाज येईल. तर यामध्ये मी सहा चमचे बेसन घातलेलं आहे. या पद्धतीचं मिश्रण हवं. बघा, कांद्याला बेसनाचं छान कोटिंग आलेलं आहे. याची भजीही व्यवस्थित सोडता येत आहेत. मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच भजी बनवायला घेऊ. भजीचं पीठ असं भिजवल्यानंतर लगेच भजी तळायला घ्यायची. हे मिश्रण खूप वेळ असंच ठेवायचं नाही, नाहीतर याला परत पाणी सुटून हे पीठ सैलसर होईल आणि यामध्ये परत आपल्याला बेसन वाढवावं लागेल. त्यामुळे भजी घशात दाटल्यासारखी होईल. म्हणून पीठ भिजवलं की लगेचच भजी तळायला घ्यायची. आता या भजीमध्ये मी सोडा घालत नाही, तर कडकडीत तेल घालते. तर इथे मी भजी तळण्यासाठी बाजूला तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यातीलच तीन चमचे कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालून मिक्स करून घेऊ. असं कडकडीत तेलाचं मोहन घातलं तर सोडा घालण्याची गरज पडत नाही. जर पिठामध्ये तेलाचं मोहन जास्त झालं तर भजी खूप तेलकट होतात आणि भजी व्यवस्थित तळलीही जात नाही. त्यामुळे तेलाचं मोहनही परफेक्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. तेल छान मिक्स करून घेतलं. आता आपण लगेचच भजी तळायला घेऊयात. तर इथे मी आधीच कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण लगेचच भजी तेलामध्ये सोडून घेऊ. भजी तेलामध्ये सोडताना गोळा करून सोडायची नाही, तर अशी सुटी सुटी पसरून सोडायची आहे. या भजीला काय असा खास आकार नसतो, ती वाकडी तिकडीच असते, म्हणून तर याला खेकडा भजी म्हणतात. भजी तेलात सोडल्यानंतर गॅस लो टू मीडियम करायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती ही भजी आपल्याला उलटवून पालटवून छान कुरकुरीत होईपर्यंत, हलक्या तांबूस रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायची आहे.
भजी तळताना हाय फ्लेमवरती तळायची नाही, नाहीतर ती पटकन करपतात आणि आतपर्यंत व्यवस्थित तळली जात नाही, म्हणून लो टू मीडियम फ्लेमवरतीच भजी तळून घ्यायची आहे. तसंच दुसरी बॅच तळताना तेलाचं तापमान थोडं कमी झालेलं असतं, म्हणून गॅस मोठा करून भजी सोडायची. भजी सोडून झाली की परत गॅस लो टू मीडियम करून उलटवून पालटवून ही भजी छान तांबूस रंगावरती येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहेत. भजी छान तांबूस रंगावरती तळून झालेली आहे. आता ही भजी आपण काढून घेऊ आणि याच पद्धतीने सगळी भजी तळून घेऊ. बघा किती मस्त भजी तयार झालेली आहे, छान कुरकुरीतही झालेली आहे आणि तेलकट तर अजिबात झालेली नाही. बाहेर मस्त पाऊस पडतोय, गरमागरम भजी आणि चहा, आणखी काय पाहिजे. तर आजची ही कांदा भजीची रेसीपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच टेस्टी किचनला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye, thanks for watching.